जामनेर रोडवरील खिलेशिया हॉटेल समोरील जागृत श्री हनुमान मंदिराचे दर्शन घेताना पाचोरा पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी श्री प्रकाश चव्हाण के व ड्रायव्हर पोलीस कर्मचारी श्री समीर पाटील. पोलीस म्हटला की फक्त रात्रंदिवस जनतेची सेवा करणे. कुठे चोऱ्या, घरफोड्या किंवा झगडे, मारामारी, तंटे निवारणासाठी पोलीस यांचा वापर केला जातो. पण पोलीसही आपल्या घरातील, परिवारातील सदस्य असतो. कोणीही कोणाच्या घरातला एखादा नातेवाईक पोलीस खात्यात असतोच. पण पोलिसांवर किती ताणतणाव असतो याचा अंदाज आपण करू शकत नाही. पोलिसांना 24 तास ड्युटी असूनही कुठल्याही प्रसंगी कुठल्याही वेळेवर त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन आला की ताबडतोब पोहोचावे लागते. त्यामुळे पोलिसांना आपल्या परिवारापासून अलिप्त राहावे लागते. त्यांच्या बदल्या या दर 3 ते 5 वर्षात होत असतात. त्यामुळे त्यांना प्रत्येक नागरिकांशी हितसंबंध ठेवावे लागतात. कुठलीही घटना घडो, पोलीसच सर्वात अगोदर पोहोचतात. पोलिसांनी 100 काम चांगली केली तरी त्यांचं गुणगान गात नाही. मात्र त्यांची एखादी चूक सापडली की त्या पोलिसाला बदनाम करून त्याची एकतर बदली किंवा त्याला सस्पेंडची मागणी करतात. पण त्याचा पूर्व इतिहास कोणीच तपासला नाही. त्यांनी किती गुन्हे उघडकीस आले व कोणाकोणाला मदत केली या संदर्भात त्याची कोणीच बाब घेत नाही. कुठलेही सण असो, कुठलेही धार्मिक कार्यक्रम असतो, पोलिसांना आपली ड्युटी करावी लागते. अशातच त्यांना स्वतःला सुद्धा देवदर्शन पण आपल्या पाचोरा शहरातील पोलीस अधिकारी श्री प्रकाश चव्हाण के साहेब व पोलीस कर्मचारी श्री समीर पाटील यांनी हनुमान जयंती निमित्त संध्याकाळी भव्य मिरवणूक असताना त्यावेळी त्यांना मिरवणुकीत बंदोबस्तासाठी थांबावे लागते. त्यामुळे त्यांनी सकाळी वेळात वेळ काढून जामनेर रोडवरील प्रसिद्ध असलेली खिलेशिया हॉटेल समोर श्री हनुमान मंदिर येथे दर्शन घेतले व प्रार्थना केली. सर्वांना सुख, समृद्धी व सुखाचे दिवस जाऊ हीच प्रभू चरणी प्रार्थना केली. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.